नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
नंदुरबारमध्ये कुख्यात गुन्हेगार स्थानबद्ध, कायदा आणि सुव्यवस्थेसाठी कठोर कारवाई. नंदुरबार जिल्ह्यात दंगा, शासकीय कर्मचाऱ्यांवर हल्ला आणि सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकून समाजात तेढ निर्माण करणाऱ्या एका कुख्यात गुन्हेगाराला पोलिसांनी वर्षभरासाठी स्थानबद्ध केले आहे. शेख शहेबाज शेख शरफुद्दीन उर्फ बबलू काल्या, वय तेहत्तीस वर्षे, राहणार अली साहेब मोहल्ला असे या गुन्हेगाराचं नाव आहे. या गुन्हेगारावर गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे, ज्यात दंगली घडवणे, शासकीय कर्मचाऱ्यांवर हल्ला करणे, हत्येचा प्रयत्न करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे, चोरी करणे, जिल्हाधिकाऱ्यांच्या मनाई आदेशाचे उल्लंघन करणे आणि दोन समुदायांमध्ये तेढ निर्माण होईल अशा आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर टाकणे यांचा समावेश आहे. या गुन्हेगारावर यापूर्वीही अनेकदा प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती, मात्र त्याच्या वर्तनात सुधारणा झाली नाही. त्यामुळे नंदुरबारचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांनी त्याला स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला. जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी हा प्रस्ताव मंजूर केल्यानंतर पोलिसांनी या गुन्हेगाराला ताब्यात घेतले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या गुन्हेगारावर एकूण सात गुन्हे दाखल आहेत. त्याच्या गुन्हेगारी कृत्यांमुळे जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेला धोका निर्माण झाला होता. त्यामुळेच नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांच्या पथकाने त्याच्यावर कठोर कारवाई केली आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यातील इतर गुन्हेगारांनाही कडक संदेश मिळाला आहे.